बघितलं का?
पंतप्रधान नरेंद्र मोदी हे उद्या पुण्याच्या दौऱ्यावर आहेत. त्या पार्श्वभूमीवर पुणे पोलिसांकडून योग्य ती खबरदारी घेण्यात आली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा महानगरपालिकेच्या आवारात बसवण्यात आला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते त्या पुतळ्याचे लोकार्पण होणार आहे. त्यानंतर कर्वे रोडवरील गरवारे कॉलेज येथील मेट्रो स्टेशनचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात येणार आहे. त्यानंतर संध्याकाळी एम आय टी कॉलेज येथील ग्राउंडवर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सभा होणार आहे. भाजपकडूनही नरेंद्र मोदींच्या स्वागताची जय्यत तयारी करण्यात येत आहे. मात्र विरोधकांकडून काळे झेंडे दाखवण्यात येणार असल्याचे congress आणि राष्ट्रवादीकडून सांगण्यात आले आहे. याशिवाय rashtrawadi congress मोदी येणार म्हणून उद्या मूक आंदोलन करणार आहेत. त्याशिवाय काँग्रेसकडून मोदी हटावचे बॅनर देखील पुण्यात लावण्यात आले आहेत. Prashant Shrimandilkar, LetsUpp Marathi, Pune.